एम्स नागपूर विदर्भातील आरोग्य सेवेचं उगमस्थान. विदर्भाच्या हृदयात वसलेलं All India Institute of Medical Sciences AIIMS Nagpur हे महाराष्ट्रासाठी एक महत्त्वपूर्ण वैद्यकीय केंद्र ठरले आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत स्थापन झालेल्या या संस्थेचा उद्देश देशाच्या सर्व भागांमध्ये उच्च दर्जाची आरोग्य सेवा, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन पोहोचवण्याचा आहे. स्थापनेपासूनचा प्रवास. एम्स नागपूरची स्थापना दोन हजार सतरामध्ये झाली आणि दोन हजार एकोणवीसमध्ये या संस्थेने अधिकृतपणे आपल्या वैद्यकीय सेवा सुरू केल्या. नागपूरच्या दक्षिण भागातील मिहान Multi Modal International Cargo Hub and Airport at Nagpur या प्रकल्पात या संस्थेचं भव्य कॅम्पस वसवण्यात आलं आहे. अत्याधुनिक उपकरणं, आधुनिक सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने अल्पावधीतच एम्स नागपूरने वैद्यकीय क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आरोग्य सेवा आणि वैद्यकीय विभाग. एम्स नागपूरमध्ये सध्या पुढीलप्रमाणे विविध वैद्यकीय विभाग कार्यरत आहेत. यामध्ये जनरल मेडिसिन, जनरल सर्जरी, स्त्रीरोग आणि प्रसूती, बालरोग, ऑर्थोपेडिक्स, न्यूरोलॉजी आणि न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, नेफ्रोलॉजी, ॲनेस्थेसिओलॉजी, डेंटल विभाग, dermatology, N E N T, कान नाक घसा, सायकेट्री आणि मानसिक आरोग्य विभाग. या विभागांमध्ये अत्याधुनिक शस्त्रक्रिया, उपचार सुविधा आणि I C you units उपलब्ध आहेत. अत्यावश्यक काळजी घेणाऱ्या विभागात एअर ॲम्ब्युलन्सचीही सुविधा उपलब्ध आहे. रुग्णांसाठी सुविधा. रुग्णांसाठी एम्स नागपूरने ई हॉस्पिटल पोर्टलद्वारे ओपीडी अपॉइंटमेंट्सची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामुळे रुग्ण घरी बसून डॉक्टरांची वेळ घेऊ शकतात. शिवाय औषध वितरण केंद्र, रक्तपेढी, प्रयोगशाळा तपासणी सुविधा आणि आपत्कालीन सेवा ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध आहेत. शैक्षणिक विभाग. एम्स नागपूर केवळ रुग्णालयच नसून ती एक वैद्यकीय शिक्षण संस्था देखील आहे. या ठिकाणी M B B S, B S C nursing, M D M S अशा अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. नीट परीक्षेतून पात्रता प्राप्त विद्यार्थ्यांसाठी एम्स ही प्राधान्याची संस्था असते. संशोधन आणि भविष्यकालीन योजना. एम्स नागपूर वैद्यकीय संशोधन क्षेत्रातही सक्रिय आहे. विविध आजारांवरील क्लिनिकल ट्रायल्स, नवीन उपचार पद्धतींची चाचणी आणि जनजागृती मोहीम यामध्ये एम्सने आपली भूमिका बजावलेली आहे. भविष्यात या ठिकाणी super speciality hospital, cancer treatment centre आणि जैव वैद्यकीय संशोधन केंद्र सुरू करण्याची योजना आहे. नागपूरकरांची आशा. विदर्भ आणि मराठवाड्यासह मध्य भारतातील नागरिकांसाठी एम्स नागपूर ही एक मोठी आशा ठरली आहे. स्वस्त दरात दर्जेदार उपचार मिळणं, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, सेवा आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे हजारो रुग्णांची जीवनगाथा या ठिकाणी बदलली आहे.
अशीच महाराष्ट्राची उपयोगी माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.